Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये सकाळी नाश्त्यासाठी बनणारा पदार्थ म्हणजे Pohe. पण त्याच त्या पद्धतीने Pohe बनवून आणि खाऊन कंटाळा येतो. म्हणूनच मी आज तुमच्यासाठी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मस्त मऊ सुटसुटीत मसालेदार Pohe कसे बनवायचे याची अगदी सोपी recipe घेऊन आलेली आहे. हे Pohe बनवायलाही खूप सोपे आहेत आणि खायलाही तितकेच टेस्टी लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला आपण पोह्यासाठी लागणारी हिरवी चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ निवडून धुवून घेतलेली मुठभर कोथिंबीर घालायची आहे. आता एका हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालायचे. आता 4 ते 5 लसण पाकळ्या घालायच्या आहेत. आता एक छोटा आल्याचा तुकडा असा कट करून घालायचा आहे, म्हणजे तो मिक्सरमध्ये लवकर बारीक होतो. आता 2 टेबलस्पून आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप करून यामध्ये घालायचे आहेत. तुम्ही खोबरं किसून देखील यामध्ये घालू शकता किंवा सुक्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त बारीक अशी चटणी मी वाटून घेतली आणि चटणीला रंगही पहा मस्त हिरवागार असा आलेला आहे. आता चटणी आपण अशी थोड्या वेळ साईडला ठेवून देऊयात. तर आता इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी Pohe स्वच्छ निवडून चाळून घेतलेत. रोज घरामध्ये आपण कांदे Pohe बनवण्यासाठी जे Pohe वापरतो त्याच पोह्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता पोह्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि Pohe स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी घातल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि किमान 2 वेळेस तरी Pohe स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता Pohe मी स्वच्छ धुवून घेतले आणि या पोह्यातलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. तुमच्याकडे पोह्याची चाळणी असेल तर चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही हे Pohe धुवून घेऊ शकता, म्हणजे त्यामध्ये बिलकुल पाणी राहणार नाही. आता Pohe भिजण्यासाठी असे साईडला ठेवून देऊयात. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालायचे. इथे तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. आता तेल तापलं की यामध्ये एक छोटी वाटी आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आता आपल्याला मीडियम गॅसवरती खमंग असे परतून घ्यायचे आहेत. मी शेंगदाणे अगोदरच भाजून घेतले होते म्हणून मी येथे 1 मिनिटभरच याला परतून घेणार आहे. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे इथे वापरणार असाल तर तुम्ही त्याला चांगलं परतून घ्यायचे, म्हणजे खाताना शेंगदाणे मस्त खमंग कुरकुरीत लागतात. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे मी साधारण मिनिटभर परतून घेतलेत. शेंगदाणे आपले चांगले परतले की लगेच काढून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे आणि एक छोटा चमचा जिरे देखील घालायचे. हे जिरे आणि मोहरी आपल्याला खमंग तडतडू द्यायची, म्हणजे त्याचा छान असा स्वाद या पोह्यामध्ये उतरतो.
जिरे मोहरी मस्त तडतडून झाले की लगेच यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. आता एक मोठा कांदा देखील आपल्याला बारीक चिरून घालायचा आहे. आता कांदा आपल्याला मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट कमी जास्त आवडत असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे मिरची तुम्ही कमी अधिकही घालू शकता आणि कांदासुद्धा तुम्हाला पोह्यामध्ये कमी जास्त आवडत असेल तर कांदा देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त यामध्ये घालू शकता. कांदा हलकासा परतून झाला की यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. आता कढीपत्ता देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा मी अगदी हलकासा परतून घेतला आहे. खूप जास्त सोनेरी रंगावरती आपल्याला कांदा परतायचा नाही. या पोह्यामध्ये कांदा असा मस्त क्रंची छान लागतो खाताना. आता कढीपत्ताही आपला परतून झाला आहे. आता लगेच आपण यामध्ये आपण बनवून घेतलेली हिरवी चटणी टाकून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यातून चटणी मी अशी वाटीमध्ये काढून घेतली, कारण आपल्याला यामध्ये घालताना चटणी पटकन घालता यावी म्हणून. संपूर्ण चटणीचा इथे मी वापर केला आहे, म्हणजे जेवढी आपण चटणी बनवली तेवढी देखील चटणी मी इथे वापरलेली आहे. आता चटणी आपल्याला मीडियम गॅसवरती खमंग अशी परतून घ्यायची आहे. चटणी परतत असताना याला सतत हलवायचं आहे, म्हणजे आपली चटणी एकसारखी परतली जाते. चटणी आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता चटणी आपली अगदी खमंग परतली आहे. चटणी खमंग परतली की त्याला असं तेल सुटतं, तेव्हा समजायचं चटणी आपली खमंग परतून झाली आहे. आता लगेच आपण यामध्ये भिजवून ठेवलेले Pohe टाकून घ्यायचे आहेत. Pohe घालण्या अगोदर हाताने व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये घालायचे आहेत. म्हणजे मग Pohe हलवताना आपल्याला याच्या गाठी फोडत बसायची गरज पडत नाही. आता लगेच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण सुरुवातीला जे शेंगदाणे भाजून ठेवले होते ते देखील लगेच यामध्ये घालायचे आहेत. आता Pohe आपल्याला अगदी हलक्या हाताने या मसाल्यामध्ये किंवा चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम पहा आपल्याला थोडीशी कमीच ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं या पोह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही या पोह्याला मिक्स करत जाल तसं तसा याला मस्त हिरवागार असा रंग येतो. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पोह्याला काय मस्त हिरवागार असा रंग आला आहे. Pohe खूपच टेस्टी आणि सुंदर दिसत आहेत. Pohe असे चांगले मिक्स झाल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. यापेक्षासुद्धा तुम्ही जास्त लिंबू यामध्ये पिळू शकता, म्हणजे मग Pohe खाताना मस्त चटपटीत लागतात. आता आणखी आपल्याला 1 ते 2 मिनिटे याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर परत थोडीशी कोथिंबीर तुम्ही बारीक चिरून यामध्ये घालू शकता, पण मी इथे कोथिंबीर घालणार नाही, कारण कोथिंबीरीच्या चटणीमध्येच आपण हे Pohe बनवलेले आहेत, त्यामुळे मला कोथिंबीर घालायची गरज वाटत नाही. तर Pohe पहा खमंग असे परतून झालेत, खूप मस्त सुगंधही किचनमध्ये पसरला आहे. आता लगेच आपण गॅस बंद करूयात आणि गरमागरम Pohe खाण्यासाठी सर्व करूयात.
हे Pohe बनवताना आपण यामध्ये थोडासुद्धा ग्रीन फूड कलर घातला नाही तरीसुद्धा पोह्याला पहा रंग काय सुरेख आलेला आहे. आपण फक्त कोथिंबीरीच्या चटणीपासून असे मस्त हिरवेगार Pohe बनवले. हे Pohe बनवायलाही सोपे आहेत आणि खायलाही खूपच टेस्टी लागतात. तर असे मस्त हिरवेगार Pohe तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. नेहमीच्या त्याच त्या पद्धतीने Pohe बनवून आणि खाऊन तुम्ही कंटाळा असाल तर एकदा ही recipe तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर ट्राय करून पहा आणि recipe तुम्हाला आवडली असेल तर recipe ला लाईक शेअर करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन recipe अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.